बीडमधल्या ओबीसी एल्गार महासभेआधी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांना कार्यकर्त्यांनी नोटिसा दिल्या. कालपासूनच पोलिसांनी नोटिसा दिल्या, त्यामुळे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आक्रमक झाले. छगन भुजबळांनी राजीनामा द्यावा आणि मगच बीडमध्ये यावं अशी मागणी मराठा समन्वयक करतायत. तर काय म्हणणं आहे मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांचं, जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गी यांनी.
ओबीसीची एल्गार मेळावा आज होतोय आणि त्या अगोदर मराठा समन्वयकांना नोटीस आल्यात. काय नोटीस आल्यात, काय त्यांचं म्हणणं आहे, तुमचा विरोध आहे, नोटिसा काय आल्यात तुम्हाला?
आम्हालाच कळत नाही, पोलीस बांधवांनाच विचारायला पाहिजे कशामुळे नोटिसा दिल्यात. कारण ज्यावेळेस मराठा इशारा सभा होती त्यावेळेसही आम्हाला नोटिसा दिल्या, त्यावेळेस तर समजू शकतो आपण खरं, परंतु त्यावेळेस आम्ही शांततेनं तो कार्यक्रम सफल केला आणि आज ओबीसी बांधवांची सभा आहे, आमचा त्या सभेला विरोध नाही. परंतु ज्या घटनात्मक पदावर बसून मंत्री छगन भुजबळ हे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं वातावरण करतायत, दंगली भडकवण्याचं वक्तव्य त्यांच्या सभेतून येतंय, कोयता काट्या कुऱ्हाडीची भाषा केली जाते.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आणि त्यांच्या त्या आयोजकाला किंवा त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांना नोटिसा न देता आम्हाला पोलीस बांधव नोटिसा देत आहेत, याच्या मागं खरा सूत्रधार कोण आहे आणि हे पोलीस बांधवावरती दबाव आणून कोण करतंय?
आम्ही भेट घेणार आहोत भुजबळांची, तर त्यांनी आमची भेट घ्यावा, आमच्या बरोबर चर्चा करा.
त्यांना जी काय ओबीसीची मागणी, जे काय मागण्या आहेत किंवा जी काय बाजू मांडायची ती त्यांनी मांडावी, परंतु त्यांनी मंत्रिपदाचा त्यासाठी त्याग करावा.
विष्णू बुर्गे, zee 24 taas.